महाराष्ट्रातील सर्वसाधारण जनतेला नार्वेकर हा अशा स्वरूपाचा निर्णय देईल हे अपेक्षित होतं घटनेमधल्या त्रुटी शोधून त्या त्रुटींचा आधार घेऊन हा निर्णय दिलेला दिसतोय याचे दूरगामी परिणाम महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणावर होतील घटनेत्याला नेमण्याचा अधिकार किंवा काढण्याचा अधिकार जर पक्षप्रमुखाला नसेल आणि प्रत्येक गोष्ट जर राष्ट्रीय कार्यकारिणीमध्ये जात असेल तर मला वाटतं जे घटनेमध्ये त्यांच्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं आहे तर काही अर्थ नाही आहे पक्षाच्या घटनेमध्ये काही ठिकाणी लिहिलेलं ज्या ज्या पक्षाच्या घटनेमध्ये लिहिलेलं असतं की घटनेता नेमण्याचा अधिकार हा पक्षप्रमुखाचा आहे आणि इथे मी गटनेता आहे परिषदेमधला पण मला नेमण्याचा अधिकार जो आहे तो विधिमंडळ गटनेत्याचा आहे माझा जो पक्षप्रमुख आहे विधिमंडळामधला नेता त्याचा तो आहे मग अशा स्वरूपाचे आणखी काही प्रश्न निर्माण होतात अनेक प्रश्न याच्या माध्यमातून उभे राहतात ज्या प्रश्नांचं उत्तर आपल्याला ला शोधावं लागेल पण हे निश्चित आहे की शिंदे सरकार वाचवण्यासाठी नार्वेकरांनी ज्या पक्षाच्या घटना आहेत ज्या राज्य घटना आहेत त्यातल्या त्रुटी शोधून हा निर्णय दिलेला दिसतो आता सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतरच समजू शकेल के की कायद्याच्या चौकी आहे की नाही पण तुम्हाला असं वाटतं की हा निर्णयानं फारसं समाधान आमचं झालेलं नाही आहे